हरतालिकेच्या दिवशी या पद्धतीने पूजा केल्यास वैवाहिक जीवन होईल आनंदी. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हरतालिका तीज सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी आणि आनंदी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करण्यासाठी हा व्रत पाळतात. अविवाहित मुली देखील चांगला वर मिळावा म्हणून हा व्रत पाळतात. हिंदू धर्मामध्ये महादेवाची अगदी मनाभावानी पूजा केली जाते. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिका तीज साजरी केली जाते. यावेळी हा व्रत 26 ऑगस्टला मंगळवारी साजरा केला जाईल. विवाहित महिलांसाठी हा व्रत खूप खास आहे, ज्यामध्ये त्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी अन्न आणि पाण्याशिवाय उपवास करतात. त्याचवेळी अविवाहित मुली देखील इच्छावर्ती व्रत मिळवण्यासाठी व्रत पाळतात. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या अतूट प्रेमाचे प्रतीक आहे. हरतालिका तीजच्या व्रतात पूजा करण्यासाठी काही विशेष तयारी करणे आवश्यक मानले जाते. चला जाणून घेऊया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. उपवासाची परंपरा. महिला दिवसभर निर्जल उपवास करतात आणि रात्री भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करतात. या दिवशी महिला लाल बांगड्या, सिंदूर, बिंदी इत्यादी सुहाग वस्तू घालतात. हरतालिका तीजची कथा ऐकणे आणि सुहाग वस्तू घालतात. हरतालिका तीजची कथा ऐकणे आणि समूहात आरती करणे शुभ मानले जाते. उपवासाच्या दिवशी स्नान करा आणि स्वच्छ आणि पारंपरिक कपडे घाला. पूजेसाठी घर स्वच्छ करा. शुभ वेळी पूजा सुरू करा. हे व्रत निर्जल आहे, म्हणजेच दिवस आणि रात्र पाणी पिले जात नाही. पूजास्थळी केळीच्या पानाचा मंडप बनवा. शिवपार्वती आणि गणेशजीच्या मातीच्या मूर्ती स्थापित करा. सर्वप्रथम गणेशजीची पूजा करा. नंतर शिवपार्वतीला स्नान घालून नवीन कपडे घालून शृंगार करा. पूजा साहित्यात बेलपत्र, धतुरा, सुहाग वस्तू, फुले, फळे आणि मिठाई घाला. निर्जल व्रताची प्रतिज्ञा घ्या आणि माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा करा. कथा वाचून आणि आरती करून सकाळी सूर्योदयानंतरच उपवास सोडा. उपवास सोडण्यासाठी प्रसाद किंवा हलका सात्विक अन्न घ्या. हरतालिका तीजचे महत्त्व. हरतालिका तीज हा केवळ उपवास आणि पूजेचा सण नाही, तर तो पती पत्नीमधील नात्यातील पवित्रता आणि विश्वास आणि समर्पणाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की या दिवशी आई पार्वतीने कठोर तपस्या केली आणि भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त केले.
म्हणूनच ज्या महिला पूर्ण भक्तीने हे व्रत पाळतात त्यांच्या वैवाहिक जीवनात नेहमी आनंद, समृद्धी आणि प्रेम असते. विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप शुभ आणि फलदायी मानले जाते. हे व्रत केवळ विवाहित जीवनात प्रेम आणि सुसंवाद वाढत नाही, तर पती पत्नीमधील नाते देखील मजबूत होते. तर चला, तुमचे नाते मजबूत झाले का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. किती वर्षापासून तुम्ही उपवास करत आहे हे पण सांगा.